लाडक्या बहिणींसाठी खुशखबर, मे महिन्याचा हप्ता 12 जिल्ह्यांमध्ये सुरू, सोबतच आता 5 बँकेमध्ये पैसे येणार. आता राज्य सरकारने तब्बल 3000 कोटी रुपयांच्या चेकवरती सही केली असून आता डीबीटीच्या माध्यमातून हप्त्याची रक्कम लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जमा करण्यामध्ये येणार आहे. लाडक्या बहिणींना देखील मे महिन्याच्या हप्त्याची प्रतीक्षा होती, मात्र अखेर आता लाडक्या बहिणींची प्रतीक्षा संपली असून आता तब्बल 3000 कोटी रुपयांच्या चेकवरती राज्य सरकारने सही केली असून आता डीबीटीच्या माध्यमातून लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती मे महिन्याचा 11वा हप्ता आता जमा करण्यामध्ये येणार आहे. सोबतच आता राज्य सरकारने लाडक्या बहिणींना दिलासा देण्यासाठी अजून एक महत्त्वाचा निर्णय घेतला आहे, तो म्हणजेच की आता लाडक्या बहिणींना तब्बल 30 ते 40 हजार रुपयापर्यंत आता अर्थसहाय्य देखील देण्यामध्ये येणार आहे. कारण की आता लाडक्या बहिणींना दिलासा देण्यासाठी राज्याचे मुख्यमंत्री असतील, त्याचबरोबर उपमुख्यमंत्री असतील, यांनी देखील आता लाडक्या बहिणींना दिलासा देण्यासाठी अतिशय महत्त्वाचा आणि आनंदाचा निर्णय घेतला असून आता मे महिन्याच्या 11व्या हप्त्यासोबत आता लाडक्या बहिणींना तब्बल 30 ते 40 हजार रुपयापर्यंत अर्थसहाय्य देखील देण्यामध्ये येणार आहे. मात्र आता मे महिन्याच्या हप्त्याच्या लाभासाठी लाडक्या बहिणींना आता दोन महत्त्वाचे कामे पूर्ण करावी लागणार आहेत, कारण की आता हे दोन महत्त्वाचे कामे केले तरच लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती मे महिन्याच्या 11व्या हप्त्याची रक्कम आता जमा होणार आहे. तर मग आता कोणते दोन महत्त्वाचे कामे केले तरच लाडक्या बहिणींना मे महिन्याच्या 11व्या हप्त्याचा लाभ मिळणार आहे. त्याचबरोबर आता पहिल्या टप्प्यामध्ये कोणत्या 12 जिल्ह्यांमध्ये आणि 5 बँकेमध्ये मे महिन्याच्या 11व्या हप्त्याची रक्कम जमा करण्यामध्ये येणार आहे आणि सोबतच आता लाडक्या बहिणींना तब्बल 30 ते 40 हजार रुपयांच्या अर्थसहाय्यासाठी कोणते महत्त्वाचे काम करावे लागणार आहे, आता कोणत्या लाडक्या बहिणींना तब्बल 30 ते 40 हजार रुपयांचं अर्थसहाय्य मिळणार आहे, सर्व काही अपडेट आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. फक्त आता व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला. त्याचबरोबर चॅनलवरती जर नवीन आलेला असाल तर आता चॅनलला देखील सबस्क्राईब करून घ्या. तर आता अपडेट अशा प्रकारे आलेले आहे की आता राज्य सरकारने लाडक्या बहिणींसाठी अतिशय महत्त्वाचा निर्णय घेतला आहे. लाडक्या बहिणींना देखील आता मे महिन्याच्या 11व्या हप्त्याची प्रतीक्षा होती, मात्र अखेर आता लाडक्या बहिणींची प्रतीक्षा संपली असून आता पहिल्या टप्प्यामध्ये मे महिन्याचा हप्ता 12 जिल्ह्यांमध्ये आता जमा करण्यामध्ये येणार आहे. राज्य सरकारने आता तब्बल 3000 कोटी रुपयांच्या चेकवरती देखील सही केली असून आता डेबिटच्या माध्यमातून लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती मे महिन्याच्या 11व्या हप्त्याची रक्कम आता जमा करण्यामध्ये येणार आहे. तर मग आता पहिल्या टप्प्यामध्ये कोणत्या 12 जिल्ह्यांमध्ये मे महिन्याच्या 11व्या हप्त्याचे आता वाटप करण्यामध्ये येणार आहे ते आपण सविस्तर पाहूया. तर आता या ठिकाणी तुम्ही स्क्रीनवरती पाहू शकता, पहिला जो जिल्हा आहे तो आहे चंद्रपूर. आता चंद्रपूर जिल्ह्याचा जर विचार केला तर या ठिकाणी लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती एप्रिल महिन्याच्या 10व्या हप्त्याचे 1500 रुपये जमा झाले असून आता चंद्रपूर जिल्ह्यातील लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती मे महिन्याच्या 11व्या हप्त्याची रक्कम जमा करण्यामध्ये येणार आहे. सोबतच आता चंद्रपूर जिल्ह्यातील लाडक्या बहिणींना तब्बल 30 ते 40 हजार रुपयांचं देखील आता अर्थसहाय्य मिळणार आहे. तर मग आता तब्बल 30 ते 40 हजार रुपयांच्या लाभासाठी काय करावं लागणार आहे ते देखील मी सांगणार आहे. त्याचबरोबर आता मे महिन्याच्या 11व्या हप्त्यासाठी देखील लाडक्या बहिणींना दोन महत्त्वाचे कामे करावे लागणार आहेत ते देखील सांगणार आहे. फक्त आता व्हिडिओला लक्षपूर्वक ऐका आणि शेवटपर्यंत पाहत चला.
त्यानंतरचा पात्र जिल्हा आहे तो म्हणजेच की आता लातूर असेल. त्याचबरोबर बीड देखील जिल्ह्याचा समावेश पाहायला मिळत आहे. त्यानंतर पुणे असेल, धाराशिव असेल, छत्रपती संभाजीनगर असेल, जळगाव असेल, नाशिक, ठाणे, पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर या देखील जिल्ह्यातील आता लाडक्या बहिणींना पहिल्या टप्प्यामध्ये मे महिन्याच्या 11व्या हप्त्याचे आता वाटप करण्यामध्ये येणार आहे. त्याचबरोबर आता मुंबई असेल, रायगड असेल, रत्नागिरी, सिंधुदुर्ग या देखील जिल्ह्यातील आता लाडक्या बहिणींना मोठा दिलासा मिळणार आहे. त्यानंतर इकडे बीड असेल, जळगाव, बुलढाणा, अकोला देखील जिल्ह्यांचा यामध्ये समावेश पाहायला मिळत आहे. म्हणजेच की एकंदरीत जर विचार केला तर आता पहिल्या टप्प्यामध्ये राज्यातील 12 जिल्ह्यातील लाडक्या बहिणींना मे महिन्याच्या 11व्या हप्त्याचे वाटप करण्यामध्ये येणार आहे. त्यानंतर दुसऱ्या टप्प्यामध्ये 15 जिल्ह्यांचा समावेश आहे आणि तिसऱ्या टप्प्यामध्ये राहिलेल्या जिल्ह्यातील म्हणजेच की बाकीच्या जिल्ह्यातील लाडक्या बहिणींना मे महिन्याचे आता पैसे मिळणार आहेत. म्हणजेच की आता टप्प्याटप्प्याने राज्यातील वेगवेगळ्या जिल्ह्यातील लाडक्या बहिणींना आता हप्त्याचा लाभ देण्यामध्ये येणार आहे. त्याचबरोबर आता कोणत्या 5 बँकेमध्ये मे महिन्याच्या 11व्या हप्त्याचे पैसे आता जमा होणार आहेत ते आपण पाहूयात. जर तुमचं देखील आता या 5 बँकेमध्ये अकाउंट असेल तर तुम्हाला आता काहीच काळजी करण्याची गरज नाही. आता पहिली जी बँक आहे ती म्हणजेच की HDFC bank. HDFC बँकेमध्ये जर तुमचा अकाउंट असेल तर आता तुम्हाला काहीच काळजी करण्याची गरज नाही, कारण की आता HDFC बँकेमध्ये देखील मे महिन्याच्या 11व्या हप्त्याची रक्कम आता सर्वात आधी जमा करण्यामध्ये येणार आहे. तुमचं जर HDFC बँकेमध्ये अकाउंट असेल तर आता तुम्हाला देखील सर्वात आधी मे महिन्याच्या 11व्या हप्त्याचा आता लाभ मिळणार आहे, कारण की आता राज्य सरकारने तब्बल 3000 कोटी रुपयांचा निधी आता हप्त्यासाठी मंजूर केला असून आता पहिल्या टप्प्यामध्ये 12 जिल्ह्यातील लाडक्या बहिणींना आता मोठा दिलासा मिळणार आहे आणि पहिल्या टप्प्यामध्ये आता 5 बँकेमध्ये देखील हप्त्याची रक्कम जमा होत आहे. यामध्ये पहिली जी बँक आहे ती म्हणजेच की आता HDFC bank. या बँकेमध्ये सर्वात आधी मे महिन्याच्या 11व्या हप्त्याची रक्कम जमा होणार आहे. त्याचबरोबर दुसरी जी बँक आहे ती म्हणजेच की आता SBI bank. जर तुमचं SBI बँकेमध्ये जर अकाउंट असेल तर तुम्हाला देखील आता काहीच काळजी करण्याची गरज नाही, कारण की आता SBI bank धारकांना म्हणजेच की SBI bank धारक महिलांना देखील आता मे महिन्याच्या 11व्या हप्त्याचे आता पैसे वाटप करण्यामध्ये येणार आहेत. त्यानंतर तिसरी जी बँक आहे ती म्हणजेच की आता पोस्ट बँक. या देखील जर तुमचं देखील आता पोस्टाच्या बँकेमध्ये अकाउंट असेल तर आता तुम्हाला देखील काहीच काळजी करण्याची गरज नाही. त्याचबरोबर चौथी जी बँक आहे ती म्हणजेच की बँक ऑफ महाराष्ट्र. या देखील बँकेमध्ये आता सर्वात आधी मे महिन्याच्या 11व्या हप्त्याची रक्कम जमा करण्यामध्ये येणार आहे. आणि पाचवी जी बँक आहे ती आहे ICICI. या देखील बँकेमध्ये आता लाडकी बहीण योजनेचे पैसे जमा होणार आहेत. जर तुमचं देखील आता या 5 बँकेमध्ये अकाउंट असेल तर तुम्हाला आता काहीच काळजी करण्याची गरज नाही. त्याचबरोबर आता कोणत्या 12 जिल्ह्यातील लाडक्या बहिणींना पहिल्या टप्प्यामध्ये मे महिन्याच्या 11व्या हप्त्याचे वाटप करण्यामध्ये येणार आहे ते देखील आपण पाहिलेलेच आहे. तुमचा जिल्हा कोणता आहे कमेंट करून नक्की कळवा. त्याचबरोबर आता राज्य सरकारने अतिशय महत्त्वाचा निर्णय घेतला असून आता लाडक्या बहिणींना तब्बल 30 ते 40 हजार रुपयापर्यंत आता अर्थसहाय्य देखील देण्यामध्ये येणार आहे, कारण की आता लाडक्या बहिणींना दिलासा देण्यासाठी राज्य सरकारने अतिशय महत्त्वाचा निर्णय या ठिकाणी घेतलेला आहे. तर आता या ठिकाणी स्क्रीनवरती तुम्ही पाहू शकता.
आता लाडक्या बहिणींना तब्बल 40,000 रुपयापर्यंत आता कर्ज देण्यामध्ये येणार आहे. उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी आता नांदेडमध्ये झालेल्या कार्यक्रमामध्ये लाडक्या बहिणींना तब्बल 40,000 रुपयापर्यंत कर्ज देण्याची घोषणा केली आहे. यामुळे आता लाडक्या बहिणींना मोठा दिलासा मिळणार आहे. जर तुम्हाला देखील आता तब्बल 40,000 रुपयांचा लाभ घ्यायचा असेल तर यासाठी तुम्हाला एक अर्ज करायचा आहे. तुमच्या ग्रामपंचायतमध्ये देखील जाऊन या संदर्भामध्ये तुम्ही चौकशी करू शकता. तुम्ही जर हा अर्ज केला तर तुम्हाला देखील आता तब्बल 30 ते 40,000 रुपयापर्यंत आता तुम्हाला आता कर्ज, तुम्हाला छोटा मोठा व्यवसाय सुरू करण्यासाठी देखील आर्थिक मदत मिळेल. त्याचबरोबर आता मे महिन्याच्या 11व्या हप्त्यासाठी कोणते दोन महत्त्वाचे कामे करणे गरजेचे आहे ते आपण सविस्तर पाहूयात. आता राज्य सरकारने अतिशय महत्त्वाचा निर्णय या ठिकाणी घेतलेला आहे, तो म्हणजेच की आता हप्ता तर आता मिळणारच आहे, मात्र त्यासाठी आता तुम्हाला दोन महत्त्वाची कामे पूर्ण करावी लागणार आहेत. पहिलं काम म्हणजे तुम्ही जर eKYC नसेल केले तर तात्काळ eKYC करून घ्या, कारण की आता eKYC केले तरच लाडकी बहीण योजनेचा तुम्हाला आता लाभ मिळणार आहे. जर तुम्हाला देखील आता मे महिन्याच्या 11व्या हप्त्याचा जर लाभ घ्यायचा असेल तर त्यासाठी आता तुम्हाला eKYC करणे बंधनकारक करण्यामध्ये आले आहे. तुम्ही जर eKYC केली नसेल तर तात्काळ आता eKYC करून घ्या, कारण की eKYC केलं तरच तुम्हाला आता मे महिन्याचा हप्ता मिळणार आहे. आणि दुसरं जे महत्त्वाचं काम आहे ते म्हणजेच की तुमचा आधार कार्ड आता तुम्हाला मोबाईल नंबरशी आणि बँक खात्याशी लिंक करून घ्यायचं आहे. हे देखील महत्त्वाचं काम आता तुम्हाला तात्काळ करून घ्यायचं आहे. त्याचबरोबर आता तुमच्या आधार कार्डमध्ये तुमच्या जर आधार कार्डमध्ये काय जर मिस्टेक असेल तर ते देखील तुम्हाला दुरुस्त करून घ्यायचे आहे, अन्यथा तुम्ही लाडकी बहीण योजनेपासून अपात्र देखील ठरू शकता, कारण की आता लाडकी बहीण योजनेची पडताळणी देखील सुरू असल्यामुळे तुमच्या जर आधार कार्डमध्ये काही जर मिस्टेक असेल तर ती तात्काळ दुरुस्त करून घ्या. त्याचबरोबर आता 1 एप्रिलपासून या ठिकाणी तुम्ही स्क्रीनवरती पाहू शकता, 1 एप्रिलपासून आता नवीन आर्थिक वर्ष सुरू झाले असल्यामुळे आता तुम्हाला उत्पन्नाचा दाखला देखील आता नवीन काढून घ्यावा लागणार आहे. हा देखील दाखला आता तुम्हाला महत्त्वाचा असणार आहे. तर आता अपडेट कशा प्रकारे वाटली कमेंट करून नक्की कळवा. अशाच महत्त्वपूर्ण अपडेटसाठी आत्ता चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद.